नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Centerमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली, आपल्या नवनाथ भक्ती सार शृंखलेमध्ये आपण आजच्या छत्तीसाव्या दिवसाच्या अध्यायाचं फलित जे आहे ते बघूया. छत्तीसाव्या अध्यायाचा प्रसंग आपण बघू शकता. इथे महादेव आणि छत्तीसाव्या अध्यायामध्ये वटसिद्ध नागनाथांचा जन्म झालेला आहे. या अध्यायाचं फलित असं आहे माऊली हो, इथे आपण बघू शकता छत्तीसाव्यात जे म्हटलेलं आहे, छत्तीसाव्यात अपूर्व कथा, जन्म झाला वटसिद्धनाथा, आस्तिक ऋषी झाला ताता, तयाची ये मातेसी. ती कथा करिता श्रवण पठन, सर्पवृश्चिक दंश जया कारण, झाली या विषाचे उत्तीर्ण, श्रवण केली या अध्यायतो. म्हणजे छत्तीसाव्यामध्ये वटसिद्धनाथांचा जन्म झाला, आस्तिक ऋषी हे त्यांना वडिला समान तिथे झाले आणि पुढे या कथेचं नित्य श्रवण पठन केलं असता ज्या कोणाला सर्प वृश्चिक दंश झाला असेल तर त्याचं निवारण होण्यासाठी, ते विष उतरण्यासाठी ह्या अध्यायाचं जर पठन केलं, या अध्यायाने भारून पाणी जर प्यायला दिलं, या अध्यायाने भारून जर त्याला आपण उदी दिली, विभूती दिली, भस्म दिला तर नक्कीच त्याच्यामध्ये त्यांना आराम मिळतो. शेवटी वैद्यकीय उपाय हे त्यांच्या जागेवर काम करतील, पण आपल्या आध्यात्मिक उपायांमध्ये सुद्धा हा एकदम अभूतपूर्व उपाय आहे जो या अध्यायाच्या पठण केल्याने किंवा त्याचं श्रवण केल्याने ज्याला कोणाला सर्प आणि वृश्चिकाचा दंश झालेला आहे त्याला नक्कीच याच्यातनं ती जी पीडा आहे ती शमन होते, तो त्रास कमी होतो. असं या अभूतपूर्व अध्यायाचं फलित आहे. भेटूया आपण उद्याच्या अध्यायामध्ये सदतीसाव्यामध्ये. तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.